निलंबित आयपीएस अधिकारी पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरच्या बाणेर येथील घरावर पोलिसांनी छापा मारलेला आहे. मिक्सर चालक अपहरण प्रकरणी पूजा खेडकरच्या आई वडिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र हे दोघेही दोन दिवसांपासून फरार झालेत. खेडकर दाम्पत्य त्यांच्या पुण्यातील बाणेरच्या घरी येण्याचा अंदाज पोलिसांना आहे. त्यामुळे पोलिसांनी बाणेरच्या त्यांच्या घरावर पाळत ठेवलेली आहे. आणि इथला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे.
वादग्रस्त खेडकर कुटुंबांच्या घरी पुन्हा एकदा मुंबई पोलिसांचं पथक हे दाखल झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की पुण्यातील बाणेर या ठिकाणी खेडकर कुटुंबांचं घर आहे आणि या ठिकाणी राबळ या ठिकाणची जी गाडी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. गाडीचं पोलीस लिहिलेलं जे चित्र होतं किंवा लिहिलेलं होतं ते या ठिकाणी काढलेलं आहे. त्यांच्यासोबत मुंबई पोलिसांसोबत चतुरसंगी पोलिसांची गाडीसुद्धा सोबत आहे किंवा पोलीससुद्धा आहेत आणि काही अधिकारी जे आहेत ते आता खेडकर यांच्या घरामध्ये गेलेले आहेत. अपघातानंतर खेडकर कुटुंबांच्या तपासासाठी या ठिकाणी मुंबईचं राबळ इथलं पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आतमध्ये जे कामगार आहेत त्यांची या ठिकाणी चौकशी केली जात आहे. नेमके अपघातानंतर जे त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं, गाडीतले जे ट्रक चालक होते त्यांना इथे का ठेवलं त्याची या ठिकाणी तपासणी आहे आणि चौकशी आहे ती या ठिकाणी केली जात आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी खेडकर कुटुंब आहेत, त्यांनी या त्यांचे स्वतःचे मोबाईल आहेत त्यांनी या राहत्या घरामध्येच ठेवले होते. त्यामुळे या ठिकाणी घरामध्ये आणखीन काही वस्तू ठेवल्यात का त्याचा या ठिकाणी मुंबई पोलिसांकडून तपास केला जातो आहे. मात्र या ठिकाणी आता जर पाहिलं तर मागील दीड तासांपासून या ठिकाणी मुंबई पोलीस आणि पुणे पोलीस हे आहेत ते संयुक्त कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर वेगवेगळे प्रकारे त्यांची चौकशी केली जात आहे. तर आता या ठिकाणी बघितलं तर आतून कडी लावण्यात आलेली आहे, मात्र आतमध्ये पोलिसांकडून चौकशी जी आहे ती सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. अपघातानंतर खेडकर कुटुंब नक्की कुठे गेले त्याचा तपास या ठिकाणी केला जात आहे आणि अपघातामध्ये जे त्यांनी अपहरण केलं होतं त्याची नेमकं पुढं काय झालं हे तपासणी करण्यासाठी मुंबई पोलीस आणि पुणे पोलीस एकत्र या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये तपासणी करताना चौकशी करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.